Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भट्टीसारखे खारे शेंगदाणे. आणि खारे शेंगदाणे बनवण्यासाठी आपण घरगुती जे भाजीसाठी वापरतो अगदी ते शेंगदाण्याचे इथे आपण आज वापर करणार आहोत. आणि मस्त असे खारे क्रिस्पी शेंगदाणे आपण बनवणार आहोत. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर पाहू शकता, तर एक वाटी मी घेतलेली आहे शेंगदाणे, जे आपण घरात भाजीसाठी रोज वापरतो तेच घेतलेले आहे, वेगळे कोणतेही घेतलेले नाही आहेत. तर आता आपल्याला काय करायचे आहे, हे शेंगदाणे जे आहे ना आपल्याला भिजवायचे आहे एक दीड तास. तर त्यासाठी आपण काय करूया, इथे थोडंसं मी पाणी जे आहे ना कोमट करायला ठेवलेलं आहे, कारण कोमट पाण्यात भिजवले की पटकन भिजतं आणि छान असे भिजले गेले पाहिजे, त्यासाठी मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे. आता पाणी हे जे आहे ना कोमट आहे, आता आपण शेंगदाण्यामध्ये आपण टाकून घेऊया. शेंगदाण्याच्याही दुप्पट पाणी पाहिजे, म्हणजे शेंगदाणे कारण भिजले की छान असे फुगतात. आता याच्यामध्ये आपण टाकूया एक चमचाभर मीठ, कारण मीठ टाकल्यामुळे काय होते की शेंगदाणे छान मुरले की मिठाची जी चव आहे ना ती शेंगदाण्यामध्ये बसते, त्यामुळे शेंगदाणे पण खायला छान लागतात. आता आपण हे दीड तास, कमीत कमी दीड ते दोन तास हे असंच हे भिजत ठेवणार आहे, त्यामुळे शेंगदाणे पण छान भिजतात. तर पाहू शकता, आता शेंगदाणे आपण जे आहे ना भिजत ठेवले होते आणि छान आता बघा भिजलेले आहे, असे टुमटुमीत छान फुगले गेले पाहिजे, असे शेंगदाणे जे आहे ना भिजले पाहिजे. आता एका चाळणीत आपण हे काढून घेऊया आणि एक दहा मिनिटं आपण असंच चाळणीत ठेवूया, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. तर चला आता असे पांगून ठेवूया थोडा वेळ. एक दहा मिनटं झाले की आता आपण कॉटनची ओढणी घ्या किंवा कपडा घ्या, त्याच्यावरती शेंगदाणे पांगून ठेवा. आता तोपर्यंत आपण काय करूया, मीठ गरम करून घेऊया, कारण आपल्या शेंगदाणे जे आहे ना भट्टीसारखे भाजायचे आहे, त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे मीठ. आणि मीठ चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर मी फास्ट गॅस केलेला आहे. आता मीठ आपण जे आहे ना अगोदर हे छान भाजून घेऊया, म्हणजे गरम करून घ्यायचं आणि चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे जे आहे ना अगदी छान भाजले जातात क्रिस्पी, आणि त्याची जी चव आहे ना ती अगदी आपण जसं बाजारात गेल्यावरती घेतो किंवा रेल्वे स्टेशनला असेल किंवा शाळेबाहेर जसे तुम्ही शेंगदाणे खारे खाल्ले असेल अगदी त्याचप्रमाणे होतात. आता हे मीठ पूर्णपणे छान कडक मी भाजून घेतलेलं आहे. आता गॅस इथे स्लो करायचा आहे, अजिबात गॅस फास्ट नाही करायचा. आता थोडे थोडे शेंगदाणे टाकायचे, एक दोन मूठभर मी शेंगदाणे टाकलेले आहे. आता ह्या मिठामध्ये आपण हे भाजून घेऊया. एकदम जास्त पण टाकायचे आणि कमी पण नाही टाकायचे. आणि गॅसचा फ्लेम अगदी सगळे शेंगदाणे भाजून होईपर्यंत स्लोच ठेवायचा आहे, जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजून होतात. असंच मध्ये मध्ये आपल्या चमच्याने हलवत राहायचं आहे आणि शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. आता ह्या प्रोसेसला मात्र वेळ लागत नाही, अगदी पाच दहा मिनिटात होतात. तर पाहू शकता थोड्या वेळाने त्याचा थोडासा ओलसरपणा तुम्हाला कमी दिसत असेल शेंगदाण्याला, कारण ते भाजत चाललेले आहे. हे बघा पाहू शकता. तर चला असंच आपल्याला काय करायचं आहे, छान भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आलं असेल आणि अगदी शाळेची सुद्धा आठवण झाली असेल, कारण आपण शाळेत असताना शाळेबाहेर मिळणारे दुपारच्या सुट्टीत हे शेंगदाणे खाल्लेच आहे किंवा गावाकडे बाजारात मिळलं भाजीला गेले की शेंगदाणे वाटाणे फुटाणे असेल ते आपण हमखास घ्यायचंच. तर हे बघा थोडीशी मी साल काढून दाखवते, तर अजून झालेलं नाही, थोडेसे अजून साधारण कच्चेच वाटतात. तर चला अजून थोडासा वेळ आपल्याला काय करायचं आहे, असंच हलवत राहायचे आणि हे मस्त क्रिस्पी होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे.
तर चला हे बघा आता जे आहे ना एकदम परफेक्ट भाजून झालेले आहे. अगदी तुम्हाला मी सोलून दाखवते, कारण त्याचा कलर पण चेंज होतो, वरचं जे आवरण आहे त्याचं छान असं क्रिस्पी व्हायला लागतं आणि छान कुरकुरीत होतं. तर चला आता हे भाजून झालेले आहे, हे काढून घेऊया आपल्या एका प्लेटमध्ये. आता ह्याच मा मिठामध्ये आपण काय करणार आहे, बाकीचे जे शेंगदाणे आहेत ते सुद्धा भाजून घेणार आहे. आणि हे मीठ काही वाया जात नाही, त्यात तुम्ही पुन्हा यूज करू शकता, कारण मीठ आहे ते काही खराब होत नाही, काही नाही. तर चला आता हे भाजून झालेले शेंगदाणे आपण घेतलेले आहे काढून, आणि थोडे थंड झाले की अजून छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर चला आता आपल्याला काय करायचं, त्या मिठामध्ये पुन्हा आता बाकीचे शेंगदाणे आपण हे टाकून घेऊया. हे पण आता आपल्याला असेच स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. असं मध्ये मध्ये चमच्याने हलवायचं म्हणजे पटकन भाजून होतात, जळत नाही, एकसारखे भाजून होतात. आता हे बघा हे झालेले आहे भाजून, हे बघा पाहू शकता. तर पाहू शकता तर हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहे, छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. आता हे बाकीचे पण आपण असेच काय करूया, स्लो गॅसवरती छान भाजून घेऊया. तर हे बघा मस्त आता हे भाजून झालेले आहे. हे बघा एक साल काढून दाखवते, अशी साल निघली गेली पाहिजे म्हणजे शेंगदाणे जे आहे ना समजायचे की व्यवस्थित भाजले गेले आहेत. तर जे भाजून झाले आहे ते पुन्हा आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर चला बघा हे आपण काढून घेतलेले आहे. आता बाकीचे थोडेसे राहिलेले आहे ते पण मी असेच भाजून घेते. अगदी भट्टीसारखे शेंगदाणे, तेही तुमच्या रोजच्या वापरातील शेंगदाणे वापरून तुम्ही आता उपवास पण चालू आहे श्रावण महिना, तर घरीच बनवू शकता, खायला पण छान लागतं. आणि शेंगदाणे म्हटलं की कोणाला आवडत नाही असं होतच नाही, कारण खारे शेंगदाणे म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचे. तर चला आता हे शेंगदाणे पाहू शकता मी सगळे आपण भाजून घेतले, एक वाटीचेच केले होते, जास्त नाही केले. तुम्हाला जर वाटले तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. अगदी शंभर टक्के परफेक्ट भट्टीसारखे शेंगदाणे होतात, अगदी रेसिपी फसणार नाही काय नाही. आणि मस्त अशी आपली शाळेची आठवण किंवा गावाकडे आपण भाजीपाला आणायला बाजारात जायचं किंवा रेल्वे स्टेशनवरती पहा तुम्हाला रेल्वेमध्ये विकायला सुद्धा येतात, तर तसे शेंगदाणे हे आपण घरच्या घरी बनवू शकतो.
आता हे बघा मस्त असे भट्टीसारखे आणि शाळेबाहेर आपण सर्वांनी खाल्लेलेच आहे असे खारे शेंगदाणे आज आपण बनवलेले आहे मस्त असे घरच्या घरी.
तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भट्टीसारखे शेंगदाणे घरी नक्की ट्राय करा, एकदम पंधरा मिनिटात तयार होतात.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha Recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.